डफळापूरमध्ये भीषण स्फोट, दुमजली इमारत उद्ध्वस्त, कारण अस्पष्ट. डफळापूर तालुका जत येथील मुख्य बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्री झालेल्या भीषण स्फोटात एक दुमजली इमारत उद्ध्वस्त झालेली आहे. दोन दुकानांसह शेजारील घराचे मोठे नुकसान झालेले आहे आणि यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोटाच्या आवाजाने गाव हादरलं आहे. स्फोटाचं नेमकं कारण अस्पष्ट असलं तरी शौचालयाच्या टाकीतून मिथेन वायूच्या गळतीमुळे हा स्फोट झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. डफळापूर येथील गुरुवार पेठेत मुख्य चौकात राजीव मल्लाप्पा एकुंडे यांची दुमजली इमारत आहे. रात्री पतीपत्नी जेवण करून दुसऱ्या मजल्यावर झोपी गेले असता मध्यरात्री पावणे एकच्या सुमारास पहिल्या मजल्यावर भीषण स्फोट झाला. हा स्फोट एवढा मोठा होता की पहिल्या मजल्याला असणारे लोखंडी शटर उडून तीस फूट अंतरावर रफिक आतार यांच्या स्टेशनरी दुकानाच्या शटरवर जाऊन आदळले. दोन मजली इमारतीवरील पत्रे बाजारपेठेत जाऊन उडून पडले. भिंतीला तडे गेले. शौचालयाचे दरवाजे निखळून खाली पडले आणि पहिल्या मजल्यावरील खुर्चीने पेट घेतला. खिडक्यांच्या काचा फुटल्या. दुसऱ्या मजल्यावर झोपलेल्या दाम्पत्याला कोणतीही इजा झाली नाही. त्यांची खोली वगळता इमारतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घरासमोर स्टेशनरी दुकानाचे शटर आणि फर्निचर फुटल्याने मोठे नुकसान झाले. घराशेजारील अमजद आतार यांच्या इमारतीला तडे गेल्याने नुकसान झाले आहे. मागील बाजूस असलेल्या लक्ष्मण चव्हाण यांच्या घरावर कुंड्या आणि दगड पडून त्यांचं नुकसान झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Dafalapur.